तर बघा पोरांनो, 1 2 3 1 2 3 4 माईकचे खालो, 1 2 3 4 माईकचे खालो, 1 2 3 4 माईक. तर बघा माझ्या भावांनो, 1 2 3 4 माईकचे खालो, 1 2 3 4 माईकचे खालो, 1 2 3 4 माईकचे खालो. तर पहा पोरांनो, 1 2 3. तर पहा, ग्रामसेवकला स्वतः मी पेपर देऊन आलो. आता याच्यावर तांत्रिकचे, मराठी व्याकरणचे, इंग्रजी व्याकरणचे, GKचे कसे प्रश्न होते. महत्त्वाचं म्हणजे मी जे बोलणार तेच प्रश्न तुम्हाला येणार असं नाही, पण एवढं लक्षात ठेवा की ते जे प्रश्न ज्या ठिकाणाहून आले, कोण्या घटकावर आले, कुठून आले. 1 2 3 4 माईकचे खालो. तर जय हिंद पोरांनो, पहा मी स्वतः आत्ता पेपर देऊन बाहेर आलो. 1 2 3 4 माईकचे खालो. जय हिंद. 1 सा. पहा पोरांनो, स्वतः 1 2 3 4 माईकचे खालो. जय हिंद पोरांनो, हे पहा स्वतः ग्रामसेवकचा 1 2 3 4 माईकचे खालो. जय हिंद पोरांनो, 20 जूनचा 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर स्वतः आम्ही देऊन आलो बघा. आणि तिथं महत्त्वाचं म्हणजे काय की तांत्रिक प्रश्न कसे होते आणि कोणत्या घटकावर होते, त्यानंतर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, GK, त्यानंतर अंकगणित आणि रिझनिंग या सर्वच विषयाचे प्रश्न कसे होते तुम्हाला मी सांगतो बघा, लक्ष द्या. हे बघा, सुरुवातीला मी काय करतो, तांत्रिक घटक जो आहे, तांत्रिक म्हणजे टेक्निकल, तर टेक्नॉलॉजीवर काय प्रश्न होते तुम्हाला कृषीचे, तर ते सांगतो. हा, हे पहा, लक्षात घ्या. महत्त्वाचं म्हणजे की कृषी संस्था जी आहेत ना, कृषी संस्था, त्या कृषी संस्थाच्या संदर्भात दोन प्रश्न होते. आता बऱ्याच मुलांना जय हिंद पोरांनो, पहा ऐका. जय हिंद पोरांनो, पहा ऐका. जय हिंद पोरांनो, पहा लक्ष द्या. ग्राम 1 2 3 4 म्हणजे जय हिंद पोरांनो, ओके. जय हिंद पोरांनो, बघा स्वतः मी 1 2 3 4 म्हणजे जय हिंद पोरांनो, बघा स्वतः मी जय हिंद पोरांनो, बघा की ग्रामसेवकचा, जय हिंद पोरांनो, 20 जूनचा 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो बघा. आता कोणी म्हणाल पेपरला सोपे प्रश्न होते, कोणी म्हणाल अवघड होते, कोणी म्हणाल या घटकावर आले त्या घटकावर आले, हे सगळं सोडा. जय हिंद पोरांनो, तर पहा 20 जूनचा 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो. महत्त्वाचं काय बघा, लक्ष द्या. महत्त्वाचं हे आहे की काही जण म्हणतील या टॉपिकवर प्रश्न आले, त्या टॉपिकवर आले, हे सगळं सोडा. महत्त्वाचं तुम्ही जे वाचत आहात, जे पुस्तक तुम्ही रेफर. जय हिंद पोरांनो, हा तर पहा लक्ष द्या, 20 जूनचा 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो बघा. आणि मग या पेपरला, जय हिंद पोरांनो, तर पहा लक्ष द्या, 20 जूनचा 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर. तर बघा इथं प्रश्न काय होते माहिती आहे का? प्रश्न असे होते मग, तर बघा लक्ष द्या, 20 जूनचा 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो. मग आता या पेपरला प्रश्न कसे होते, महत्त्वाचा प्रश्न कोणते होते, याच्यापेक्षा कोणत्या टॉपिकवर आले आणि कुठून आले, म्हणजेच त्या प्रश्न निर्मात्याचा, परीक्षकाचा अँगल काय, त्याचा दृष्टिकोन काय, त्याचा अप्रोच काय, हे जर समजला तर तो अप्रोच लक्षात घेऊन तुम्ही जे वाचत आहात तिथूनच प्रश्न जास्तीत जास्त तुम्ही प्राप्त करू शकता. जय हिंद पोरांनो, पहा लक्ष द्या, 20 जूनचा 2nd शिफ्ट, काय बोलतो मी? जय हिंद पोरांनो, हा लक्ष द्या, पहा 20 जूनचा 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो बघा. मग आता या पेपरला प्रश्न कोणते होते, काय होते, कसे होते, हे तर मी तुम्हाला सांगणारच, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की परीक्षक जो आहे, म्हणजे जो परीक्षा घेत आहे तो परीक्षक. जय हिंद पोरांनो, तर पहा लक्ष द्या, ग्रामसेवकचा, जय हिंद पोरांनो, जय हिंद पोरांनो. पहा, लक्ष द्या, 20 जूनचा आणि 2nd शिफ्टचा ग्रामसेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो बघा. मग आता या पेपरला प्रश्न कोणते होते, प्रश्न कसे होते हे तर तुम्हाला मी व्यक्त करणारच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, की जो परीक्षक आहे म्हणजेच IBPS मार्फत परीक्षा घेतली जात आहे, तर मग इथं जे पेपर सेट करणारा परीक्षक आहे त्याचा अप्रोच पकडणं महत्त्वाचं आहे, की त्या परीक्षकाची दृष्टी जी आहे तो दृष्टिकोन पकडणं आवश्यक आहे. तो जर समजला तर मग तुम्ही जे वाचत आहात तिथूनच प्रश्न काय येणार तर ते तुम्हाला कळणार. सगळ्यात शेवटी तुम्हाला मी हे व्यक्त करतो की अप्रोच काय आहे आवश्यक आहे. मग तुम्हाला पटापट पटापट तुम्हाला कळेल की तुमच्या समोर पुस्तकातले हेच प्रश्न उद्याला दिसतील. आता पहा, लक्ष द्या, सुरुवातीला काय करतो की तांत्रिकचे प्रश्न. आता कृषीविषयक संस्था जी आहेत, कृषीविषयक संस्थेवर प्रश्न होते बघा. नाफेड, काय बोलतो मी, नाफेड जे आहे नाफेड, तर या नाफेडचं तुम्हाला फुल फॉर्म विचारला होता, म्हणजे ट्रायफेड, नाफेड, ॲपेड या ज्या काही संस्था आहेत या कृषीविषयक संस्था ज्या आहेत ह्या कंप्लीट करा. इथून प्रश्न तुम्हाला येऊ शकतो पुढचा, लक्षात ठेवा. आम्हाला याच्यावर लॉंग फॉर्म विचारला, तुम्हाला याची स्थापना वगैरे काही पण विचारलं जाऊ शकता, किंवा दुसऱ्या संस्थेचा लॉंग फॉर्म, दुसऱ्या संस्थेचं स्थापना, त्यांचं महत्त्व, कार्य हे विचारलं जाऊ शकतं. म्हणून ते कृषीविषयक संस्था ज्या आहेत त्या एका लिस्टमध्ये वाचून बघा. चला ठीक आहे. पुढचा प्रश्न काय होता माहिती आहे का, की <clears throat> अजून प्रश्न महत्त्वाचा याच्यावर असा होता की अन्न, बघा ज्यांनी पेपर 20 जूनचा 2nd शिफ्टचा पेपर दिला त्यांना विचारा तुमच्या मित्रांना की अन्न आणि कृषी म्हणजेच कृषी आणि अन्न प्रक्रिया जी आहेत या संदर्भातली खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे. आणि मग खाली तुम्हाला पर्याय दिले ते ट्रायफेड, नाफेड, एपेड, ई मार्क असे पर्याय होते. तर तिथं पर्याय तुम्हाला योग्य त्याचं उत्तर काय राहणार आहे माहिती आहे का, की ॲपेड. काय पर्याय राहणार आहे, ॲपेड हे जे आहे हे म्हणजे कारण प्रोसेसिंग, ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग फूडचं जे आहे ना त्या संदर्भातलं हे पर्याय योग्य आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न काय होता माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे असे दोन कृषी संस्थाबद्दल दोन प्रश्न आले, एक नाफेडचा आणि एक ॲपेडचा. ॲपेड पण एक कृषीविषयक संस्था आहे, म्हणून कृषीविषयक संस्था या टॉपिकवर प्रश्न येत आहेत, ते तुम्ही कंप्लीट करणं आवश्यक आहे. हा त्या बघा. आता त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता की योजना सामाजिक समावेशन, लक्षात ठेवा, सामाजिक समावेशनच्या जेवढ्या बी योजना आहेत त्या तुम्ही वाचणं आवश्यक आहे, कारण त्यांनी सामाजिक समावेशन म्हणजे समाजशास्त्रामधलं जे काय महत्त्वाचा टॉपिक सिलेबसमध्ये व्यक्त केला ना त्या संदर्भाने इथं विचारत आहेत. मग याच्यात सामाजिक समावेशनावर जसं की आम्हाला विचारलं होतं की बाल विकास प्रकल्प आहे ना, म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम जी आहे ICDS त्याला म्हणतो आपण, त्या ते ती जी स्कीम आहे त्या स्कीमबद्दल आपण किती वर्षापर्यंत मुलांना आपण हे आहार देतो, तर ते 72 महिने म्हणजेच 6 वर्षे. आम्हाला पर्यायामध्ये 6 वर्षे होतं, लक्षात ठेवा. किती वर्षे होतं? 6. असा एक प्रश्न आला तो सामाजिक समावेशनाच्या योजनेमधला. दुसरा एक प्रश्न होता याच्यामध्ये सामाजिक समावेशनाच्या योजनेमधला, तो कोणता होता माहिती आहे का? <clears throat> की तो होता लसीकरणाच्या बाबतीतील. लसीकरणाच्या बाबतीतील तुम्हाला कोणती योजना आहे, तर ती होती इंद्रधनुष्य योजना. आता इंद्रधनुष्य एक क्रांती पण आहे कृषीच्या संदर्भातली आणि आरोग्याच्या संदर्भातली, लसीच्या संदर्भातली इंद्रधनुष्य मिशन ही एक योजना सुद्धा आहे. म्हणून इंद्रधनुष्य मिशन ही जे कशाच्या संदर्भातली आहे, तर ही आहे कशाच्या लसीकरण करण्याच्या संदर्भातली. हा प्रश्न होता आम्हाला. मग दोन प्रश्न झाले कशावर? सामाजिक समावेशनाच्या योजनावर. म्हणून सामाजिक समावेशनाच्या योजना वाचा आणि पहिलं कृषीविषयक संस्था ज्या आहेत त्या पण कव्हर करा. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता की तुम्हाला <clears throat> आता जलसिंचन आणि इरिगेशन, जलसिंचन आणि इरिगेशन म्हणजे जलसिंचन जे आहे टॉपिक त्याच्यावर प्रश्न होता की केंद्र आणि राज्य, केंद्र आणि राज्य यांचा वाटा किती आहे पाणलोट योजनेमधला. तर केंद्राचा मला I think मला पक्का माहीत नाही, मी हे लिहिलं आहे 60-40, कारण मी पण वाचलं होतं 75-25 मला कधी वाटत होतं बरोबर आणि कधी 60-40. तुम्ही हे पाहून घ्या, मी हे 60-40 टिक केलं आहे, बाकीचे प्रश्न बरोबर आहेत पण याच्यामध्ये मला कन्फ्युजन आहे. चला ठीक आहे. तर पुढचा प्रश्न काय होता माहिती आहे का, की कोणत्या आपत्तीनंतर म्हणजे कोणत्या डॉट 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 घटनेनंतर आपत्ती प्राधिकरणची स्थापना झाली. आपत्ती प्राधिकरण जे आहे याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, त्यामधलाच प्रश्न आहे प्राधिकरणची स्थापना झाली. तर बघा लक्ष द्या, तुम्हाला मी गुजरातचा भूकंप, खिलारीचा भूकंप, लातूरचा भूकंप याच्या व्यवस्थित डेट दिली आहे. स्पेशल याच्यावर तुम्हाला मी लेक्चर बनवलं आहे, ते बघून घ्या. कारण याची स्थापना 2005ला झाली. मग याच्या अगोदर घटना घडलेली लातूरची आहे 93ची, का गुजरातचा भूकंप आहे का खिल्लारीचा भूकंप आहे, हे तुम्ही पाहून घ्या. ते लेक्चर बनवलं आहे. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे याच्यावर प्रश्न येत आहेत. हा. त्यानंतरचा प्रश्न काय होता की कांदा जो आहे ना, हा या उत्पादनामध्ये कोणतं राज्य अग्रेसर आहे? तर मी महाराष्ट्र लिहिले. हा पण मला प्रश्न थोडा कन्फ्यूज वाटला होता, महाराष्ट्र लिहिले. तुम्ही याला रिचेक करून घ्या. कांदा उत्पादनात म्हणजे कोणत्याही पिकाच्या संदर्भात प्रश्न तुम्हाला विचारले जात आहेत. आणि पिकांचं मग प्रथम क्रमांकाचं राज्य, प्रथम क्रमांकाचा जिल्हा, त्यांचं शास्त्रीय नाव, त्यांचं कुळ, असे प्रश्न तुम्हाला विचारले जात आहेत पिकाबद्दल. किंवा त्यांचं किडी त्यांच्या, जसं की अजून एक प्रश्न होता तुम्हाला सांगतो मी की गुगल जे आहे ना, सॉरी गुगल सर्च किंवा रोबो तयार करणारी कोणती भाषा आहे? तर भाषा तुम्हाला सांगतो जावा, जावा ही आहे, जावा भाषा. ह्या कॉम्प्युटर म्हणजे संगणकाच्या संदर्भात प्रश्न आलेत की संगणकाच्या संदर्भात प्रश्न काय आला, जावा म्हणजे गुगल सर्च करणारी, रोबोट तयार करणारी ही जे भाषा असतात ना त्यापैकी कोणती भाषा आहे? तर जावा हे मी लिहिलेले उत्तर आणि हेच करेक्ट आहे. त्यानंतर पुढचं घ्या की आता समजा हे कॉम्प्युटर आहे, हे कॉम्प्युटर आहे आपण वापरत आहे किंवा एक स्मार्टफोन आपले कॉम्प्युटरच असतो. हा. मग हे वापरत असताना जेव्हा आपण वेब सर्च करतो किंवा इंटरनेटवर जातो त्यावेळेस जी माहिती आपल्याकडे येते, काय येते माहिती, प्रश्नच होता असा, त्या माहितीला फिल्टर करण्याचं काम कोण करतं? फिल्टर करण्याचं काम कोण करतं, त्याला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर मी लिहिलंय अँटी व्हायरस, व्हायरस. कळालं का? असा प्रश्न होता आणि उत्तर हे लिहिलं मी. त्यानंतर पुढचं लक्षात घ्या, महत्त्वाचं काय <clears throat> म्हणजे कॅम्प्युटरच्या संदर्भात हे दोन प्रश्न झाले. अजून एक दोन प्रश्न कॅम्प्युटरवर होता बघा, पण तो मला म्हणजे आठवला की सांगतो. जेवढं तुम्हाला मला कळतंय तांत्रिकमधले प्रश्न आहेत हे तांत्रिकमधले कृषीच्या 40 मधले प्रश्न आहेत. हा. त्यानंतर पुढचं, सर्वाधिक पाणी धरण्याची क्षमता कोण्या मातीची आहे? पाणी कोणती मृदा धरते, म्हणजे चिकन मृदा धरते, लोम मृदा धरते, कोणती? तर मी तर चिकन लिहिले, हा पण मला प्रश्न कन्फ्यूज वाटत होता त्यावेळेस. हा चिकन लिहिले, हा चला ठीक आहे, चिकन माती. त्यानंतर महाराष्ट्र राज्य, काय म्हणतो मी, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाला काय म्हणतात? काय म्हणतात? आता याची स्थापना 28 एप्रिल 1976ला, मुख्यालय अकोला, हे पाठ करून गेले, पण विचारलं काय याला काय म्हणतात, खाली ऑप्शन दिले तर याचं उत्तर मी महाबीज लिहिलंय. काय लिहिलंय? महाबीज, हेच करेक्ट आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं की एक शेंगावर्गीय वनस्पती असतात, हा म्हणजे द्विदल, तर यांच्या शेंगावर्गीय वनस्पती आहेत, यांच्या मुळं आहेत, या मुळांवर नत्र स्थिर करणारे कोणते जैविक जीवाणू आहेत, तर कोणतं खत आहे जैविक, तर असा प्रश्न होता. तर ते रायबोझियम, उत्तर काय राहील? रायबोझियम. कळालं का? एक लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. इथं ट्रायकोडर्मावर अगोदर प्रश्न येऊन गेला, ती असहजीवी होती आणि रायबोझियम काय माहिती आहे का, आणि ती बुरशी पण होती. हा, रायबोझियम ही सहजीवी आहे. हे पण असं उलट सुलट तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. म्हणजे ज्या ठिकाणाहून प्रश्न येतो त्या अगोदर तिथूनच आलेत, पण जरा आजूला बाजूला त्याच्या वाचून तेच चॅप्टर पूर्ण कंप्लीट करून असे प्रश्न आलेत. हा, त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता माहिती आहे का, <clears throat> की आता पुढचा प्रश्न असा होता की जे एकात्मिक पीक संरक्षण असतं ना, किंवा एकात्मिक पीक पद्धती आहे ना, त्याच्यावर प्रश्न होता. मग त्यांनी असे वेगवेगळे पर्याय दिले, त्यांनी वर विचारलं होतं की बाबा याच्यापैकी एकात्मिक पिकासाठी, एकात्मिक पीक संरक्षणासाठी खालीलपैकी कोणतं लागू होत नाही, लागू होत नाही, नाही होय मध्ये लक्ष द्या. हा, एकात्मिक पीक पद्धतीसाठी कोणतं लागू होत नाही, तर पहिलाच पर्याय एकल होता, एकल पीक. कारण एकल पीक घेणं म्हणजे हे घातक आहे, एकच वारंवार पीक घेणं, म्हणून हा पर्याय मी लिहिला होता. असं तुम्हाला महत्त्वाचं आहे, बाकीचे पर्यायाचं काही गरजच नाही, तुम्हाला उत्तर मिळत आहे. हा, त्यानंतर की सर्वात जास्त निर्यातीत भारत कोणत्या पिकामध्ये पुढं आहे, तर याचा ऑप्शन तांदूळ करेक्ट होतं, कारण तांदूळ जे पर्याय होते बाकीचे त्यामधलं हे तांदूळ करेक्ट होतं. म्हणजे आयात निर्यात पिकांचं उत्पादन क्रमांक प्रथम, क्रमांक द्वितीय क्रमांक असं विचारत आहेत. हा, चला ठीक आहे. पुढचा प्रश्न असा होता की हवामान बदलास म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग, या हवामान बदलास संवेदनशील असणारं, हवामान बदलास संवेदनशील असणारे खालीलपैकी किनाऱ्याच्या ठिकाणी, किनारी ठिकाणी असणारे पीक कोणते? तर बाकीचे दोन तर कटच करायचं होतं, दोन मध्ये कन्फ्युजन होतं, ते कोणते सांगतो बघा. औषधी पीक, औषधी पीक आणि मसाला पीक. मसाला पीक किनाऱ्याच्या ठिकाणी हे मसाला मी हे उत्तर कनेक्ट केलंय आणि ते संवेदनशील हवामानाला असतात बी. हा, त्यानंतर पुढचं <clears throat> त्यानंतर तुम्हाला हॉर्ट असे जोड्याला इकडं असे दिलं तर एक चूक पर्याय निवडायला सांगितलं होतं, चूक अयोग्य जोडी, हा चूक पर्याय, आणि जोड्या लावल्या होत्या की हॉर्टिकल्चर, हॉर्टिकल्चर म्हणजे फळ लागवड, हां फळ लागवड. एपिकल्चर, एपिकल्चर म्हणजेच काय, एपिकल्चर म्हणजेच मधुमक्षिका पालन. फ्लोरिकल्चर म्हणजे फुलझाडांच्या बाबतचा. हे असे ऑप्शन दिले ते त्यातला अयोग्य पर्याय निवडायचा होता. मी ॲग्रोनॉमी, काय बोलतो मी, ॲग्रोनॉमी म्हणजेच ॲग्रोनॉमी म्हणजेच काय असणार, ॲग्रिकल्चर पाहिजेत, म्हणजे पीक लागवड असं जोडलं होतं त्यांनी, पीक लागवड असं केलं होतं, पण हे ॲग्रोनॉमी नको, ॲग्रिकल्चर पाहिजेत पीक लागवडीसाठी, म्हणून हे मी हे केलं आहे ठीक. बाकीचे करेक्ट होत्या. तर हे प्रश्न तुम्हाला असे विचारले जात आहेत. त्यानंतर योजनेवर अजून दोन सांगितले मग अजून एक योजना आहे बघा, की आपण जे हक्क नोंद करतो कायदेशीरपणे, तर ती नोंद करण्याच्या संदर्भातली कोणती योजना आहे? तर ती स्वयं ही योजना आहे, लक्षात ठेवा, टाका तुम्ही सर्च करा. त्यानंतर पुढचं काय, पुढचा प्रश्न असा होता <clears throat> की आपण जे हक्क नोंदणी करतो त्यासाठी हे तर स्वयंवर प्रश्न होता, पण अजून एक होता, हक्क नोंदणी करतो त्या त्या पुराव्याला, त्या कायदेशीर कागदाला काय म्हणतात? तर 7/12 मी असं उतरलेलं याचं 7/12 मला फेरफार आणि 7/12मध्ये कन्फ्युजन होऊ लागलं, मी हे उतरलेला. जमिनीचा होता, <clears throat> नमुना 8 नव्हतं गावाचा. त्यानंतर पुढचं, आता समजा हे पीक आहे आणि या पिकाचं जे काही फांदी असते, या फांदी म्हणजे डोळा असतो, या डोळ्यावरच्या वर थोडं इथं याला कट करून वाढीसाठी कट करणं म्हणजे याला नॉचिंग म्हणतात. जसं की अंजिराची नॉचिंग, द्राक्षाची गर्डलिंग, पेरूची बेडिंग, हे जे काही अशा कट करण्याच्या पद्धती आहेत ह्या तुम्हाला समजून घ्याव्या लागतील, कारण कार्बोहायड्रेट त्यामुळे स्थिर होत असतं आणि वाढ होत असते फळाची. हे म्हणून नॉचिंग हे पर्याय होता, ते मी लिहिला. त्यानंतर दादाभाई, आता हे तांत्रिकमध्येच आहे बरं का, तो तांत्रिक गटामध्येच कॅम्प्युटरमध्ये वर जाऊन बघा तुम्हाला कळतं की दादाभाई नौरोजी यांचा जन्म कुठं झाला दादाभाई नौरोजीचा? मुंबई, मुंबई हे करेक्ट याचं उत्तर आहे. त्यानंतर सर्वंट्स ऑफ इंडिया म्हणजे भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर Gopal Krishna Gokhale. Servant service of India आहे ती, म्हणजे भारत सेवक समाज ती. हा. त्यानंतर पुढचं सर्वंट्स ऑफ इंडिया. त्यानंतर पुढचं सगळ्यात महत्त्वाचं आहे, <clears throat> आता पहा की इंग्रजीवर काय होते माहिती आहे का? इंग्रजीवर तुम्हाला मिसपेल्टवर 3 ते 4 प्रश्न होते बघा मिसपेल्टवर. आणि एक असा तुम्हाला त्यांनी काय केलं तर झिगझॅग करून असे 4 हे दिले ते वाक्य, 6 वाक्य होत्या. किती वाक्य होते? 1 2 3 4 5 6. आणि मग याच्यामध्ये ते छोटी एक बकरीची गोष्ट नाही का, की दोन बकरीचे भांडणं होतात, ती मग म्हणते तू पुलावून जा मी खाली बसतो, आणि दोघी मग पार करतात. तर ते वाक्य छोटे छोटे 6 पार्ट करून दिले इंग्रजीमध्ये आणि त्यांचा योग्य क्रम लावून मग 1 नंबरला वाक्य कोणतं, 6 नंबरला वाक्य कोणतं, असे 4 एक प्रश्न याच्यावर होते. म्हणजे 7-8 प्रश्न इथंच झाले. कळालं का? मिसपेलचे 2-3 आणि हे 3-4. अजून ॲज सून ॲज याच्यावर तुम्हाला प्रश्न म्हणजेच फिल the ब्लँकमध्ये त्याचा काळ बरोबर जोडण्यावर होता किंवा फ्रेज जे होत्या ॲग्रीमेंटवर त्याच्यावर होते.
हो राहुल भाई, मग हो गया चढ़ा आगे.
आणि एक सिनॉनिम्सवर पण होता. <clears throat> आता हे झाले इंग्रजीच्या संदर्भात. आता मराठीला काय होतं माहिती आहे का? मराठीला विरुद्धार्थी, जसं की वियोग आम्हाला आलता, वियोगचा खालीलपैकी विरुद्धार्थी नाही, विरुद्धार्थी नाही, काही पोरांचं नाही आणि होयकडे लक्षच नाही बरं का. तर वियोग याला आयोग असा जुटत नव्हता, मग एक टिक केला मी या पर्यायातला. असे विरुद्धार्थी शब्द होते मराठीवर. अजून मराठीमध्ये होकारार्थी वाक्य दिले ते बघा, होकारार्थी आणि त्याचं बनवायचं होतं नकारार्थी. लक्ष द्या, नुसतं नकार लावण्यानं होत नाही, अर्थ न बदलता नकार व्हायला पाहिजे, हे महत्वाचं आहे हा वाक्य. म्हणून हा घटक वाचून जा. याच्यावर 3 ते 4 प्रश्न होते. किती? 3 ते 4. आणि एक नकारार्थी देऊन मग नंतर होकारार्थी करा, तर याच्यावर एक प्रश्न होता. म्हणजे 5 एक प्रश्न इथं झाले. आणि काही आशीर्वाद, आशीर्वाद, त्यानंतर अपुरा, हे मिक्स करून दिलेले काही असे प्रश्न, शुद्ध शब्द ओळखा याच्यावर, असे 2 होते मराठी व्याकरणवर. म्हणजे मराठी व्याकरण तुम्हाला कशा पद्धतीने येत आहे हे लक्षात येत आहे का? चला ठीक आहे. गणित, आता गणितामध्ये काय होतं माहिती आहे का? अंकगणितामध्ये तुम्हाला असे 6 6 1 2 3 4 5 6 हे जे मागच्या वेळेस आरोग्य सेवकला प्रश्न आला तसाच होता. तर 6 जण बसलेले आहेत, तर तो डाव्या बाजूला उजव्या बाजूला करून, म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्था या चॅप्टरवर. आणि मग पहिला दुसरा याच्यावर 3 ते 4 प्रश्न होते. त्यानंतर सरळ व्याज, सॉरी चक्रवाढ व्याजावर होता. चक्रवाढ व्याजावर होता प्रश्न. आम्हाला प्रश्न असा होता की समजा 2400 एक्स मुदल आहे, एक्स मुदल आहे, तर 10% व्याजानं, 10% व्याजानं चक्रवाढ व्याजानं, चक्रवाढ व्याज 10% व्याज आहे, तर ती रक्कम 2453 होते, 2453 होते. किती वर्षात? 2 वर्षात. तर मग मुदल किती काढायचं, हा असा प्रश्न होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता की <clears throat> नातेसंबंधावर एक प्रश्न होता. त्यानंतर छापील किमतीवरही होता. छापील किमतीवर जसा की प्रश्न असा होता, समजा एक वस्तूची किंमत 650 आहे, त्याच्यावर 20% वाढ, ही रिअल किंमत आहे, परंतु 20% वाढ करून, याच्यावर 20% वाढ करून जे नवीन छापील किंमत तयार होईल, जे छापील किंमत तयार होईल या नवीन किमतीवर पुन्हा 20% समजा सूट दिली, काय दिली? सूट दिली म्हणजे घट केली, तर मग विक्री किंमत किती, असा प्रश्न जवळपास होता. का आकडे हे सेम मला आठवत नाही, तर पण असा होता सेम, कोणालाही विचारा नाही तर तुम्ही बघा. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं आहे की म्हणजे रँकिंगवर प्रश्न होते. रँकिंग म्हणजे काय की लहान मोठेपणा जो ठरवतो ना आपण, लहान मोठेपणा, तर ओ आहे तो याला एकतर ओपेक्षा टी हा एकतर मोठा आहे किंवा एकतर समान आहे, टीपेक्षा क्यू हा बराबर आहे, टीला क्यू बराबर आहे, तर मग खाली पर्याय केले, याच्यापैकी मोठा कोण, लहान कोण, 2 नंबरला कोण, असे याच्यावर 2 ते 3 प्रश्न होते बघा. कळालं का? त्यानंतर <clears throat> म्हणजे आणि असे म्हणजे गणिताबद्दल मला प्रश्न आठवतात जे आहेत ते. त्यानंतर पुढं बघा की शांतचा विरुद्धार्थी शब्द मराठीत होता. हे अशा प्रकारचा पेपर होता. भावांनो, अप्रोच काय होता माहिती आहे का? अप्रोच या पद्धतीनं आहे बघा. तांत्रिकचा शेवटी तुम्हाला अप्रोच म्हणलं ना, तांत्रिक तुम्हाला माहीत आहे की SDG म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, शाश्वत विकास. शाश्वत विकासाकडे आपल्याला जायचं आहे. प्रत्येक मुद्दा शाश्वततेकडे घेऊन जाण्याच्या दृष्टीने प्रश्न आढळले मला. म्हणून लक्षात ठेवा, वाचन करताना कृषी संस्था त्यांची शाश्वतता काय आहे, म्हणजेच आपल्याला शाश्वततेकडे जाण्यासाठी काय कृषी संस्था येतात त्या वाचा. जसं की अन्न प्रक्रिया असेल, प्रोसेसिंग असेल, याच्यामुळं काय परिणाम होत आहेत पर्यावरणावर, ग्लोबल वॉर्मिंगवर, हे महत्त्वाचं आहे. अशा प्रकारच्या संस्था वाचा. त्यानंतर सामाजिक समावेशन म्हणजे विकास तर महत्त्वाचा आहे, पण शाश्वत विकास, हां, SDG, हां, 2030पर्यंत आपल्याला SDG प्राप्त करायचेत ना, हां, तसं. तर मग सामाजिक समावेशन समाजशास्त्राच्या दृष्टीने योजना ज्या आहेत, विकास करण्याच्या नादामध्ये काही घटक मागं पडत आहेत, तर त्या घटकांचा विकास पण झाला पाहिजे. तर म्हणून सामाजिक समावेशनाच्या योजना पण वाचा आणि कृषीचे टॉपिक असे कव्हर करा, जलसंपदा विभाग असेल किंवा पीक लागवड असेल, फुलं असतील, यांचं पहिलं राज्य, दुसरं राज्य जगामध्ये, भारतामध्ये, राज्यामध्ये, आणि शाश्वततेच्या दृष्टीनं जसं की जैविक खतं असतील, सेंद्रिय शेती असेल, या संदर्भानं जरा फोकस करून वाचा, म्हणजे तुम्हाला अप्रोच हाती येईल. तो उद्देश आहे की सस्टेनेबल डेव्हलपमेंटकडे घेऊन जायचा उद्देश मला असा त्याच्यात जाणवला. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.